पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना नदी सुधार प्रकल्पाला पर्यावरण ना हरकत प्रमाणपत्र मिळाले आहे. त्यानुसार पालिकेच्या वतीने तातडीने निविदा प्रक्रिया करण्यात येणार असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. 1500 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. त्यासाठी निधीची तरतूद केली जाईल. पिंपरी चिंचवड शहरातून किवडेपासून ते दापोडीपर्यंत 24 किलोमीटरचे पात्र वाहते. या नदी सुधारची चर्चा 2009 पासून सुरू आहे. मात्र त्यावर प्रत्यक्षात 2012 पासून कार्यवाही सुरुवात झाली. त्यास गती 2018 पासून मिळाली. आराखडा शासनाकडे आणि पर्यावरण विभागाकडे सादर करण्यात आला होता. त्यावर अनेक वेळा बैठका झाल्या. नदी सुधार प्रकल्पासाठी 2 मे 2012 प्राथमिक प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय नदी संरक्षण संचालनालयाकडे अर्थात NRCD अनुदान मंजुरीसाठी सादर केला. त्यानंतर 14 ऑगस्ट 2013 मध्ये महापालिकेने सुधारित प्राथमिक प्रकल्प अहवाल राज्य सरकारला सादर केला. राज्य सरकारने संबंधित प्रकल्पाचा प्राथमिक अहवाल केंद्र सरकारच्या वन आणि पर्यावरण मंत्रालयाअंतर्गत NRCD कडे दिनांक 2 डिसेंबर 2014 मध्ये मंजुरीसाठी पवना आणि इंद्रायणी नदी सुधार प्रकल्प राबवण्यासाठी महापालिकेतर्फे दोन्ही नदीपात्रांचे सर्वेक्षण पूर्ण केले आहे.